AjitGulabchand हे तेच अजित काका आहे ज्यांनी सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये इटलीच्या पोर्टोफिनो शहरासारखं एक शहर असावं असं स्वप्न पाहिलं होतं. बरं, AjitGulabchand यांनी हे वाक्य असंच हवेत काढलं नव्हतं. त्यांच्या प्लॅनसाठी OxfordUniversity आणि ManchesterCity यासोबतच lavasa सिटीला त्यांच्या प्रोजेक्टसाठी American Society of Landscape Architect आणि Congress for the New Urbanism यांसारखे अवॉर्ड सुद्धा मिळालेले होते. lavasa हे सगळ्यांच्याच स्वप्नातलं शहर बनणार होतं, ज्याचं मॅनेजमेंट एका अमेरिकेच्या ScottRyaton नावाच्या व्यक्तीकडून केलं जाणार होतं. आता एवढ्या सगळ्या सुखसोयी, त्यांची श्रीमंती पाहून लवासातली दोन गावं इतक्या पटापट डेव्हलप होत गेली की लोकांनीही तोंडात बोटं घातली. लोकांना या लवासानं आकर्षित केलं. इथे काहीतरी भन्नाट होणार आहे याची कल्पना लोकांना येत गेली आणि मोठमोठी लोकं इथे त्यांचे पैसे गुंतवायला पळत येतील असं वाटू लागलं होतं. lavasa हे शहर असं होणार होतं जिथे दुनियाभरातल्या मोठमोठ्या कंपन्या, मोठमोठ्या इन्स्टिट्यूट, हॉस्पिटल्स येणार होती, जिला इटलीच्या पोर्टोफिनोसारखं वर्ल्ड क्लास बनायचं होतं, जिला दुनियातला सगळ्यात बेस्ट आर्किटेक्चर अवॉर्ड मिळालेला होता. तीच lavasa आता मात्र केवळ सिमेंटच्या विटांचा सापळा बनून उभी आहे. ज्या lavasa सिटीसाठी अब्जोंमध्ये खर्च केलेला होता तीच lavasa हळूहळू कर्जात जात होती आणि आज बघितलं तर ही सिटी करोडो रुपयांच्या कर्जात आहे. पण का lavasa बंद पडण्यामागे नेमकी कारणं काय आहेत, तिला पवारांशी काय तिचा पवारांशी काय संबंध आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे lavasa पूर्ण होणार की नाही, सगळंच फार विस्ताराने जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. त्यासाठी मध्ये आधी कुठेही न थांबता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय InfoWari. तर मंडळी, लवासाचं गणित कुठे गणलं हे जर समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात आधी लवासाची हिस्ट्री जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे lavasa हे इटलीच्या पोर्टोफिनोसारखं बनवायचं होतं आणि या सगळ्या मागचं डोकं होतं भारतीय अब्जाधीश वालचंद ग्रुपचे मालक आणि हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीचे अध्यक्ष AjitGulabchand यांचं. एक दिवस हेच अजित काका इटलीच्या पोर्टोफिनो शहरामध्ये फिरायला जातात. आता जाताना ते शहर फिरणं आणि एक्सप्लोर करणं एवढाच काय तो त्यांचा उद्देश होता. पण अजित काका ज्यावेळी इटली फिरून माघारी आले तेव्हा मात्र त्यांच्या डोक्यात एक आयडियाची कल्पना आली. कारण इटलीच्या त्या पोर्टोफिनो शहरानं त्यांना आपल्या जाळ्यात ओढलेलं होतं, प्रेमाची भुरळ घातलेली होती, ज्यामुळे असंच दुसरं एखादं पोर्टोफिनो आपल्याही भारतामध्ये असावं असं त्यांचं स्वप्न होतं. पुढे याच स्वप्नाला धरून अजित काकांनी दिवस रात्र प्लॅनिंग आणि विचार केला. त्यानंतर अख्ख्या भारतातून पुण्याच्या शेजारीच आणि मुंबईपासून अवघ्या तीन तासांच्या अंतरावरती असणाऱ्या मुळशी तालुक्यातील एक जागा त्यांनी फायनल केली, ज्या ठिकाणी lavasa ही सिटी उभारायची असं ठरलं आणि त्या दृष्टीनं कामकाज सुरू केलं. आता अजित काकांनी त्यांच्या स्वप्नातली ही lavasacity बनवण्यासाठी जगभरातल्या टॉप आर्किटेक्चर हेल्मोट उभाटा प्लस केसेबॉम ग्रुप, ज्यांनी युरोपचं लागार्डिया एअरपोर्ट आणि लंडनचं बार्कलेज वर्ल्ड हेडक्वार्टर्स डिझाईन केलेलं होतं, अशा लोकांना AjitGulabchand म्हणजेच अजित काकांनी काम दिलेलं होतं. lavasa हे एक असं शहर होणार होतं ज्याच्या नुसत्या डिझाईनने लोकांना प्रेमात पाडलेलं होतं. अनेकांसाठी ती स्वप्न नगरी तयार होणार होती. एकूण सात डोंगरांमध्ये आणि तब्बल पंचवीस हजार एकर परिसरात हे शहर विस्तारलं जाणार होतं, ज्याच्यासाठी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे दोन हजार पाच मध्ये Congress for the New Urbanism आणि दोन हजार नऊ मध्ये American Society for Landscape Architects यांच्याकडून जगातला सगळ्यात बेस्ट आर्किटेक्ट पीस म्हणून अवॉर्ड मिळालेला होता. आता हे तर साहजिकच आहे की एवढ्या मोठमोठ्या आर्किटेक्चर ग्रुपकडून lavasacity उभारली जात होती तर ती खासच असणार. लवासाला सहा छोट्या छोट्या गावांमध्ये असं विभागलं गेलं होतं की प्रत्येक गावाला येण्या जाण्यासाठी रस्त्यांबरोबरच त्यांचा त्यांचा सेपरेट तलाव सुद्धा मिळणार होता. लवासातलं प्रत्येक गाव डोंगराच्या कुशीत आणि तलावाच्या शेजारी उभारलं जाणार होतं. त्या प्रत्येक गावाची त्यांची त्यांची खास वैशिष्ट्ये होती. उदाहरणार्थ एका गावाला रेसिडेन्शियल म्हणजेच लोक येऊन राहू शकतील असं, तर दुसऱ्या गावाला कमर्शियल जिथे कंपन्या, इन्स्टिट्यूट वगैरे येतील आणि त्यांचं काम सुरू करतील असं. त्यानंतर तिसऱ्या गावाला अम्युजमेंट पार्क, चौथ्या ठिकाणी I T sector आणि पाचव्या ठिकाणी फिल्म प्रोडक्शन आणि शूटिंग या दृष्टीनं बनवण्यात येत होतं. पुढे यांच्या याच डिझाईनवरती फिदा होऊन ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीनं टायअपने युनिव्हर्सिटी आणि मँचेस्टर सिटीने लहान मुलांसाठी स्पोर्ट अकॅडमी खोलण्यासाठी करार सुद्धा केलेला होता. यासोबतच जगातला प्रसिद्ध गोल्फमॅन SirNickFaldo याने डिझाईन केलेली गोल्फ कोर्स, त्याचबरोबर पासष्ट एकर परिसरामध्ये लहानांपासून ते मोठ्यांपर्यंतच्या सगळ्यांसाठीच एक मोठं असं थीम पार्क सुद्धा तयार करण्यात येणार होतं. बरं, हे एवढंच नव्हतं तर या व्यतिरिक्त लवासामध्ये सुंदर सुंदर बंगलो, विलाज जगभरातल्या पर्यटकांना आकर्षित करेल अशा गोष्टी इथे बनत होत्या, ज्यामुळे लोक आपली आयुष्यातली जमापुंजी किंवा मग बँकांमधून वाटेल तितक्या इंटरेस्ट दरानं कर्ज घेऊन इथे इन्व्हेस्ट करत होते. बघता बघता lavasa हा जगभरातला सगळ्या हॉट हॅपनिंग प्रोजेक्ट बनत गेला, जिथे परदेशी लोकांनीही गुंतवणूक करायला सुरुवात केली. दोन हजार चार मध्ये या ठिकाणचं काम जलद गतीनं सुरू झालं आणि पुढच्या चारच वर्षात म्हणजे दोन हजार आठ पर्यंत लवासाची दोन गावं बनून तयार होती, ज्यावरून लोकांना साधारण कल्पना आलेली होती की lavasa हे असं असेल आणि कसं दिसेल. मात्र म्हणतात ना, सगळं फार काळ चांगलंच होईल असं नाहीये. लवासाचं पण अगदी तसंच झालं. दोन हजार दहा मध्ये लवासाला जे ग्रहण लागलं ते आज तागायत हटलेलंच नाहीये. सगळ्यात पहिल्यांदा तर हा भाग सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये येतो, त्यामुळे तिथल्या झाडांच्या साध्या पानालाही हात लावायचा म्हटलं तरी भरमसाठ परवानग्या घ्याव्या लागतात, ज्या घेता घेता डोक्यावरचे काळ्याचे पांढरे सुद्धा होतात. मग इथे तर अख्खं शहर बनत होतं, मग विचार करा किती साऱ्या परवानग्या घ्याव्या लागल्या असतील. पण लवासाने या साऱ्या परवानग्या घेणं गरजेचं समजलंच नाही. पण का सांगते. दरम्यान अनेक लोकांनी या संदर्भात पर्यावरण विभागाला तक्रारी द्यायला सुरुवात केली, ज्यावरती पर्यावरण विभागानं चांगलीच ॲक्शन घेतली.
पर्यावरण विभागानं थेट हे कामच थांबवलं. आता lavasa या कंपनीनं महाराष्ट्र सरकारकडून तर परवानगी घेतली होती, मात्र केंद्र सरकारचं काय? लवासानं केंद्र सरकारकडून परवानगी घेतलीच नाही. केंद्र सरकारच्या नियमांनुसार हिल स्टेशनवरच्या सगळ्या गोष्टी या समुद्र सपाटीपासून शंभर मीटरच्या उंचीवरती किंवा त्यापेक्षा कमी उंचीच्या असल्या पाहिजेत. त्यानंतर त्या सगळ्या प्रॉपर्टी जर पन्नास कोटींच्या पुढच्या असतील, सोबतच त्या ठिकाणी एक हजार लोकांचा सहभाग असेल तर केंद्र सरकारची परवानगी घ्यायलाच पाहिजे असा नियम होता, ज्यावरती महाराष्ट्र सरकार आणि लवासाने सांगितलेलं होतं की तो प्रोजेक्ट हा शंभर मीटरच्या आत आहे. मात्र जेव्हा याची तपासणी झाली तेव्हा मात्र सगळं भलतंच निघालं. लवासाने सेंचुरी पार केलेली होती, पन्नास कोटींचा खर्च होता आणि एक हजारपेक्षा जास्त लोकांचा सहभाग होता, ज्यामुळे लवासाचं स्वप्न पूर्ण व्हायच्या आधीच त्याला ग्रहण लागलं. आता ज्या पद्धतीने केंद्र सरकारनं लवासाला नोटीस दिलेली होती त्या पद्धतीने इतरांनी सुद्धा लवासाला नोटीस धाडायला सुरुवात केली. यामध्ये धक्कादायक गोष्ट म्हणजे राज्य सरकारने lavasa कंपनीला स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटीचा दर्जा दिलेला होता, जो फक्त सरकारच्या कामांनाच मिळतो. उदाहरणार्थ M M R D A जे मुंबईमध्ये रोड आणि उड्डाणपूल बांधतं आणि सिडको जे नवी मुंबईमध्ये रोड आणि उड्डाणपूल बांधतं. पण lavasa तर खाजगी प्रोजेक्ट होता, तरी देखील त्याला स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटीचा दर्जा कसा काय असा प्रश्न पडू लागला आणि लोकांच्या मनात संशयाचं वादळ उठलं. आता याच्याही पुढे येतात ते माजी I P S अधिकारी आणि वकील yogeshpratapsingh. योगेश प्रताप यांनी लवासावरती आरोप केलेला होता की Ajitpawar जे तत्कालीन पाटबंधारे मंत्री होते आणि महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे अध्यक्ष होते, त्यांनी त्यांच्या अधिकृत अधिकारांचा गैरवापर करून लेक सिटी कॉर्पोरेशनला, ज्याचं नाव lavasa कॉर्पोरेशन असं ठेवण्यात आलेलं होतं, त्याला तीनशे अठ्ठेचाळीस एकर जमीन कवडीमोल किमतीमध्ये दिली. याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर कित्येक पेपरांमध्ये अशाही बातम्या आलेल्या होत्या की तत्कालीन महाराष्ट्र सरकारने lavasa कंपनीला पूर्ण वीस हजार एकर जमीन तेवीस हजार रुपये महिना अशी दिलेली होती. म्हणजे यापेक्षा जास्त भाडं तर आपल्याकडची किरकोळ ऑफिसेस भरतात. असो, आता तुम्ही म्हणाल राज्य सरकारला एवढं काय घेणं देणं होतं, एवढ्या कमी किमतीमध्ये राज्य सरकारने जमीन का दिली? आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे lavasa कंपनीने केंद्र सरकारची परवानगी घेणं गरजेचं का समजलं नाही? तर याचं उत्तर तुम्हाला आता मिळेल. तर त्याचं झालं असं होतं की supriyasule आणि त्यांचे पती SadanandSule यांच्या यशोमाला लर्निंग फायनान्स कंपनीने आपल्या कंपनीला lavasa कंपनीमध्ये मर्ज करून lavasa सिटीला डेव्हलप करायला सुरुवात केलेली होती, ज्यामुळे supriyasule या lavasa प्रोजेक्टमध्ये वीस पूर्णांक आठ टक्के भागीदारीसोबत एक स्टेक होल्डर होत्या. म्हणजे याच्याशी पवार कुटुंबाचाही स्टेक आलेला होता आणि म्हणूनच लवासाने केंद्र सरकारची परवानगी घेणं गरजेचं समजलं नाही. आता हे एवढेच आरोप होते का? तर नाही, आरोपांची यादी तशी बरीच मोठी आहे. यातला पहिला आरोप असा आहे की डोंगर विकास प्राधिकरण म्हणजे हिल डेव्हलपमेंट अथॉरिटी, ज्यामुळे कोणत्याही डोंगराळ भागांमध्ये तीन मजल्यांवरच्या इमारत बांधता येत नाही. मात्र लवासामध्ये तीनच नाही तर सहापेक्षाही जास्त मजली इमारती होत्या.
यासोबतच लवासाच्या ब्ल्यू प्रिंटप्रमाणे यातलं पहिलं गाव म्हणजे Dajisawe. या ठिकाणी एक धरण बांधणं अपेक्षित होतं, मात्र लवासाने इथे रेसिडेन्शियल एरिया बनवला आणि त्याला विकून टाकलं. या व्यतिरिक्त ज्या अठरा गावातल्या लोकांकडून lavasa उभी करण्यासाठी जमीन घेतलेली होती त्या लोकांना सुद्धा त्याचा मोबदला व्यवस्थित मिळाला नाही. आणि याच सगळ्या आरोपांमुळे या ठिकाणी जे मोठमोठी लोकं येणार होती, उदाहरणार्थ ManchesterCity, OxfordUniversity, या सगळ्यांनी लवासासोबत ब्रेकअप केला. बरं, हे एवढ्यावरच थांबलं नाही तर लवासाचे करता धरता म्हणजेच HCC मालक आपले अजित काका चार हजार शंभर कोटींच्या लॉसमध्ये बुडाले होते, ज्यामुळे लवासाचं स्वप्न पूर्ण होण्याआधीच बंद पडलं आणि ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी आपल्या आयुष्यभराची कमाई लावलेली होती त्यांचेही पैसे तिथेच अडकले. आता सध्याची परिस्थिती सांगायची झाली तर हे ठिकाण एक छोटंसं टुरिस्ट स्पॉट म्हणून ओळखलं जातं, जिथे पुण्या मुंबईतून लोक वन डे पिकनिकसाठी किंवा बाईक राईड किंवा मग सोशल मीडियावरती व्हिडिओज फोटोज पोस्ट करण्यासाठी किंवा मग लग्नाळू लोक इथे आपलं प्री वेडिंग शूट करण्यासाठी येतात. पण तेही आता फार कमी झाले. सध्या इथलं सगळंच बंद होण्याच्या मार्गावरती आहे. आता राहता राहिला प्रश्न पवार कुटुंबाचा, तर दोन हजार बावीसमध्ये सुप्रीम कोर्टानं पवारांना चांगलाच दणका दिलेला होता. lavasa हिल स्टेशन प्रकल्प बेकायदेशीर असून पवार कुटुंबियांनी सत्तेचा गैरवापर केलेला आहे, स्वतःच्या फायद्यासाठी त्याची उभारणी केलेली आहे, शेतकऱ्यांना जमिनीचा योग्य मोबदला दिला नाही असे आरोप असलेली नाशिकमधील वकील nanasahebjadhav यांची याचिका सर्वोच्च न्यायालयाने दाखल करून घेत पवार यांना त्यावेळी दणका दिलेला होता. त्यावेळी न्यायालयाने शरद पवार, Ajitpawar, supriyasule, तत्कालीन राज्य सरकार, कृष्णा खोरे विकास महामंडळ, lavasa कॉर्पोरेशन आणि आणि hindusthanconstructioncompany यांना नोटीस सुद्धा पाठवलेली होती. त्यावेळी याचिकाकर्ते ॲडव्होकेट nanasahebjadhav यांनी या प्रकल्पासाठी देण्यात आलेल्या परवानग्या पूर्णपणे बेकायदेशीर होत्या आणि त्या राजकीय प्रभावाच्या माध्यमातून मिळवलेल्या होत्या. तसेच शेतकऱ्यांना जमिनीचा योग्य मोबदला दिला नाही असा दावा करत मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केलेली होती, ज्यानंतर शरद पवार आणि supriyasule यांना त्यांच्या विरोधात याचिकेमध्ये करण्यात आलेल्या आरोपांचं खंडन करता आलेलं नाहीये, त्यामुळे ते सगळे आरोप खरे असल्याचं गृहीत धरायला हवं असं निरीक्षण उच्च न्यायालयाने नोंदवलेलं होतं. त्यानंतर हे आरोप शरद पवार यांनी उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या हस्तक्षेप अर्जामध्ये फेटाळले. हे आरोप निराधार असल्याचं म्हणत याबाबत भूमिका मांडण्यासाठी न्यायालयाने संधी द्यावी असा न्यायालयामध्ये हस्तक्षेप अर्ज सुद्धा दाखल केलेला होता. तर असा हा लवासाचा वाद, त्यातली पवारांची भूमिका आणि कित्येक लोकांची स्वप्न असं सगळंच यामध्ये सध्या अडकून पडलेलं आहे. बाकी lavasa आता भविष्यामध्ये पूर्ण जरी झालं तरी कधीपर्यंत होणार आहे हाच एक मोठा प्रश्न आहे. बाकी या सगळ्यावरती तुमचं नेमकं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या Infowariच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.